झालं का ते वंदना? घे ना हे काय काय काढायला तुला काढायला सांगितलं होतं, ते काढलंच नाही अजून. हे भांडे गिंडे सारे असंच लावले होय. तुला म्हटलं होतं नाही सर बाहेर घेऊन ये म्हणून. घे बरं हे उचल बरं. हे गाठोड्यात बांधलंय का नेऊ काय गाठोडा बाहेर? याच्यात काढलं काय ते?
बाप्पा सांग म्हणते सर घेऊन ये म्हणते बाहेर. तुम्हाला एवढं सांगितलं मी का हो? हां, कालही सांगितलं, त्याच्या पहिलेही सांगितलं, तरी मला म्हणते पाय म्हणते सारं बाहेर घेऊन ये म्हणते ना गाठोड्यातलं नेऊ का म्हणते. हां, मी तिकडून आणलंय सारं जमा करून गाठोडे हे माईवाला. हां, इथं काहीच नाही लागत, एक चमचा देत नाही मी इथचा, म्हणून मी काही भांडे गिंडे काढले नाही, मी देत नाही यातलं काहीच. हां, हे सारं माया होय, हे म्या कमावलं, हे म्या घेतले हे भांडे गिंडे. हां, एक एक गोष्ट म्या घेतली, याच्यातलं मी तिला काहीच देत नाही. हां, काय वाटण्या करायचे तुमच्या? हां, करा तिकडचे पहा तुमचे काय काय तुम्हाला भांडे गिंडे भेटते तिकडे पहा तुम्ही. हां, हे सारं माया होय, ह्या स्वयंपाक खोलीत मी तिला पाय नाही ठेवू देत, माया होय हे सारं.
काय बा तुला तर मी एवढं सांगितलं वंदना, तरी तू अजून तसंच बोलून राहिली. हा काहून तू डोक्याचा ताप वाढून राहिली मायावाल्या? हा थांबू मी घरात की चाललो जो सांग आता. हा तिकडे बैल उपाशी आहे, पाणी पाजा लागते त्याला, चारा टाका लागते, जाऊ काय मी? हा कर तुला काय करावं लागते तर करा, भांडणं करा, हा मारामाऱ्या करा, काही करा तुम्ही. हा कोणी ऐकूनच नाही राहिलं ना, ना तो ऐकून राहिला ना तू ऐकून राहिली. काय आहे गाठोड्यात सांग बरं मला, काय आणलं त्या गाठोड्यात ते? बरं हे ते भांडे त्या घेतले ते बरोबर आहे. तुझ्या गाठोड्यात काय आहे, त्या संदुकात काय आहे सांग ना मला. हा आईचे भांडे गिंडे काढ ना ते सर बाहेर. हा ते तर दे तिले, त्यातलं घेऊ दे ना तिला काय पाहिजे काय नाही. त्याच्याजवळ काही आहे नाही ना, तर तिनं दोन पोते भांडे आणले तिच्या, त्याच्यात काय आहे काय नाही मलाही माहीत नाही. पण आता तिचं तिला दे ना तिले काय आहे काय नाही. तू मोठी आहे ना, हा जरासं मनाचा मोठेपणा दाखवणे लागेल का आपल्याला? काय रोज रोज काय भांडणच करत राहतं काय सांग बरं? ते लोक आले सारी आले तर ते त्याच्यासमोर होऊन जाऊ दे ना. हां त्याच्या साक्षीनं एक खेपीचं होऊनच जाऊ दे. रोज रोज आपल्याला टाईम तरी आहे काय? तुया रोज पडून राहिला, माया रोज पडून राहिला, तिकडे वावरात ते ढोरं उपाशी आहे. हां जाणी लागत काय? पाखरं खाऊन टाकते सारे दाणे दोन्ही, जाणी लागत काय तिकडे? घरीच बसायला लागते का आपल्याला सांग बरं? काम आहे ना आपल्याला, काहून तू ऐकून नाही राहिली?
काय काय मनाचा मोठेपणा दाखवायला सांगून राहिले तुम्ही मला? हां, कायचा मनाचा मोठेपणा सांगून राहिले? आतापर्यंत ऐकलं मी तुमचं, लय ऐकलं, आज मी तुमचं काहीच नाही ऐकत. हां, केवढी हिंमत केली ते ना, वाटणी मागून राहिले, वावर मागून राहिले, घर मागून राहिले. का हो कुठे होते हो हे? हां, कुठे होते ज्या वक्ती मी असे निरा पाण्या पावसाळ्याचं जीव मोठे घेऊन बसत होती त्या वक्ती कुठे होते हे? हां, आले होते काय माझ्या लेकराला विचारायले, मला विचारायले? आज मागून राहिले, आज सगळं तिला बरोबर दिसून राहिलं. हां, बांधलं घर दिसून राहिलं, आयती उयती स्वयंपाक घर स्वयंपाक खोली दिसून राहिली, आता मागून राहिली ते नाही हो. हां, हे मय हे पाय मी तुम्हाला सांगून राहिली, म्यान माया पोरानं बांधलं हे. हां, नदीवरून पाणी आणू आणू, त्यांना कावडीनं पाणी आणू आणू हे घर बांधलं. हे तर मी तिला देत नाही, ते तिकडची खोली तिला देऊन टाका, मागचं अंगण देऊन टाका. हां, हे सारं माया होय, म्या उभं केलं हे, मी देत नाही तिले. तुम्हाला काय करायचं आहे करून घ्या जा.
सारं समजते वंदना मले. हा मला समजत नाही असं वाटते का तुले? तुझे कष्ट मी पाहत नाही काय? हा ते पोरगं उन्हा तानाचं तिथं काम करून राहिलं, हा याची गाडी त्याची गाडी, गावोगावी जाऊ जाऊ तो कामं करते, मला सारं दिसते ना, सारं समजते मला. हा आपलं कष्टाचं जीवन आहे ना, आपल्या सगळ्या माणसाचं आपलं कष्टावर हात, कष्ट केलं तरच आपल्या पोटात जाईन, मला माहीत आहे. पण आता सांग तू असं करून होणार आहे काय? तो ह्याच घरचा होय ना, मागन तो मागायला चला तो. हा मागन तर खरंच तो द्या तर लागनच. असं केल्यानं होणार आहे काय सांग? भांडण करून काय होणार आहे त्याचं? त्याला द्या तर लागनच, सांग बरं. मग देऊन टाकू ना, देऊन टाकू, सरकं सरकं देऊन टाकू. काय लय लांब होतं, काय लय वाढ होतं गोष्ट?
द्या ना मग, मी नाही म्हणून राहिली काय सांगा, मी नाही म्हणून राहिली काय? माझ्या काय म्हणणं आहे, हे इतकं एकूण एक भांडं मायावाला होय. हां, माझ्या लग्नातले भांडे आहे, म्या कामाला जाऊन जाऊन वावरात जाऊन जाऊन मी हे भांडे घेतले, घेतले नाही की मी सांगा बरं? हां, केस जमा करू करू भांडे घेतले सांगा आता. लोकांच्या वाकाय शिवून दिले म्या, तुम्ही पाहिलं नाही काय? हां, त्याचे पैसे जमा केले, काय नाही केलं म्या सांगा तुम्ही? उन्हाळ्यात कामं नसते, म्या लोकांच्या वाकाया शिवल्या, हां, लोकांच्या घरं सारवायला गेली, केलं नाही की म्या काम नाही केलं काय? त्याचं म्या माझ्या कष्टाचे म्या हे भांडे गिंडे घेतले, हां, त्या गाद्या शिवल्या, वाकया शिवल्या, पलंग बनवले, म्या केलं ते सारं. आणि इला काऊन देऊ मी आता सांगा, मी काऊन देऊ तिले? मी तिले देत नाही, मी सांगून राहिली तिले तिचं कष्ट करू द्या, तिले म्हणा तुला पलंग पाहिजे, हां, तुला भांडे पाहिजे, तुला चूल पाहिजे, तर तू कर म्हणा, तू बांध म्हणा तिला सांगा तुम्ही. हां, आजच बोला, आजच बोलायचा टाईम आहे. हां, सर आई तर देऊ नका तिला, काऊन देता तुम्ही तिले? हां, तिच्यासाठी कष्ट केले काय मी? माझ्या घरासाठी, माझ्या लेकरासाठी कष्ट केले मी, तिच्यासाठी केले काय? मी तिला देत नाही. हां, बरं दिलंही असतं माणसानं, दिलं नसतं काय? अहो पण त्याचे रंग ढंग पाहिले का तुम्ही? त्याला काही जीवाची कदर आहे, तुमची कदर आहे? भावाची म्हणून मोठा भाऊ आहे तुम्ही, आहे का तुमचं काही? हां, तुमच्या जीवाची कधी विचारते तुम्हाला बसून की दादा कसं आहे, तुझी तब्येत कशी आहे, कसं काय चाललं आहे, विचारलं का त्यानं? हां, ते तर माझ्याजवळ कधीच नाही बसली आल्यापासून, तिनं मला एक गोष्ट नाही विचारली का आता पोरगी मोठी होऊन राहिली, हां, त्या बाबूचं काय सुरू आहे, तिनं काहीच नाही विचारलं मला. मॅच तिला दोन खेपा विचारले, याची शाळा कोणत्या वर्गात आहे, याला शाळेत नाही टाकत काय, कसं काय? हां, हुळहुळच करते नीरा मला. नीरा जेवली, हात धुतला तिनं, जेवली, ताट ठेवून देते आणि जाऊन बसते त्या कांता काकूच्या दुकानात. सांग आता कसं तिला देऊ मी? हां, काही आहे का तिला जिवाळा आहे का आपल्याबद्दल? तिला काहीच नाही ना, काहीच नाही आहे. हां, हो माय जाऊ द्या, माय लेकरं जाऊ द्या, स्वतःच्या मायबापाचं स्वतःच्या भावाचं तरी त्याला काही आहे काय? हां, दिसलं का तुम्हाला कधी प्रेम आहे तुमच्यावर त्याचं? काहीच नाही आहे, काही प्रेम गिम नाही आहे, सारा मतलब आहे, नीरा पैशाचा खेळ आहे, मतलब आहे सारा, काही प्रेम गिम नाही आहे तुमच्यावर कोणाचं. हां, दिसते ना मला, दिसत नाही काय? हां, तुम्ही मी काय सांगून राहिली, तुम्ही जरासं चुपचापच बसा आता. आज मलाच बोलू द्या आता, आज बोलली नाही तर मला कधीच बोलता नाही येणार मग. मला बोलू द्या, मला करू द्या आज माझ्या सारं. हां, इतक्या वर्षाचा माझा हा संसार असा कसा मी तिला देऊन टाकू सांगा बरं? मी तर तिला देत नाही, देत नाही मी तिले.
वंदना चल ना. हा, काढलं नाही का त्या भांडे गिंडे? तुला म्हटलं होतं ना काढून ठेवजो म्हणून सारं. का हो? उभीच आहे तू, चल ना. हा, सारे आले ना बाहेर, वाट पाहून राहिले ना ते.
हे पहा शांताजीजी, तुम्हाला सारं माहिती आहे आमच्या घरातलं. हां, तुम्हाला पहिलेच माहीत आहे, मग मी आल्यावरच तुम्हाला सारंच माहीत आहे. हां, मी तुम्हाला सारं सांगतो, आबाजी सांगते. हां, आमच्या घरातलं तुम्हाला सारं माहिती आहे म्हणून तर तुम्हाला आज बोलावलं. आता हे पहा, हे सारे भांडे होय मय, हां, म्या घेतले होय. हे खोली म्या बांधली, याच्या मागची खोली म्याच बांधली. म्या कशी बांधली, काय बांधली आता सांगायची गरजच नाही, तुम्हाला सारं माहिती आहे, तुम्ही डोळ्यानं पाहिलं. हां, तुम्हीच येऊन येऊन मला म्हणे का हो एखादा मजूर लाव, तू काऊन करून राहिली उन्हात, त्या पोरानं कावडीनं पाणी आणलं, तुम्ही पाहिलं नाही काय? हां, आमचे कष्ट पाहिले नाही का तुम्ही? मी तर काही हे देत नाही तिला. हां, त्याला द्या ना, द्या मागची जागा द्या, तिकडची ते खोली द्या, आबाजीला इकडे घेतो मी, ह्या खोलीत घेतो आबाजीला. हां, ते खोली त्याला देऊन टाका, तिकडची पहिलीची खोली आहे ना ते देऊन टाका, ते ओसरी देऊन टाका अर्धी, मागचं अंगण द्या त्याले. हां, त्याला ते देऊन टाका. संडास बाथरूम ते मॅच बांधलं. हां, एका इकडचं जे म्या बांधलं ते तर मी कोणाला देत नाही, ते म्या बांधलं, म्या कष्ट केले, वावराच्या भरोशावर झालं काय ते? हां, काय काय नाही केलं म्या सांगा बरं, काय काय नाही केलं सर? म्या लोकांचे कामं केले ना. हां, माझ्या सासूने निरा पाणी भरलं मरेपर्यंत, नाही लोकांचे कामं केले. आता जरासं माझ्या पोरगं गिरगं काम करायला लागलं. हां, आमचे आम्ही जरासं पुष्पा काकूचं त्याचं वावर करतो. हां, जरासं आता बरं झालं होतं, बरं चाललं होतं, आता जरासं आले हे आता म्हणतातच, हां, वाटण्या करा आणि हे करा, सारं बिघडून टाकले हे ना. हां, मी तर म्हणून राहिले त्यांना कायला वाटण्या करायला लागते राहू म्हणून, बरोबर ऐकून नाही राहिले ना ते, ऐकून नाही राहिले. मी तर काही देत नाही याच्यातलं, पाहा तुम्ही काय द्यायला लागते आणि काय नाही. माझ्या सासूचे जे होते ते भांडे गिंडे तिथे मी काढून ठेवले.
हां, हे सारे माझ्या हे खाटा बनवल्या, हे हा पलंग बनवला, हां, हे सारं माया होय. मी याच्यातलं तिला काहीच देत नाही. मी सांगून राहिली, आताच सांगून राहिली, यातलं मी काढतही नाही, तिला देतही नाही. तिला ह्या खोलीत मी तिला पायी ठेवू देत नाही. कशी येते ती इकडे तर पाहतो मग मी.
पाय हो जीजी पाय आहे ना, ऐकूनच नाही राहिली ना हे, ऐकूनच नाही राहिली. मी हिला कालही लय समजावून सांगितलं हां की अहो आपण मोठे आहे, जरासं मोठ्या मनाचा मोठेपणा दाखव, कायला भांडण करून राहिली, तो तर आहेच तसा. हां, हिच्यापेक्षा मी त्याला वयतो, माझ्या भाऊ येतो, मी वयतो ना त्याला, तुला सांगायची गरजच नाही आहे तो काय आहे आणि काय नाही म्हणून. मला माहिती आहे तुझ्यापेक्षा तो काय आहे काय नाही लहानपणापासून. हां, त्याचे सारे रंगढंग मला माहिती आहे, तरी मी बोलतो का त्याला? नाही बोलत ना. काऊन नसून बोलत सांग बरं, काऊन नसून बोलत? मग त्याच्या नांदी लागायला पुरते काय, आपण त्याच्यासारखं व्हायला पुरते काय सांग ना. आता आपले हात आहे ना अजून, आपण कष्ट करू शकतो. देवानं आपल्याला चांगली ताकद दिली, बुद्धी दिली आपल्याला चांगली कष्ट करायची आपल्याला बुद्धी दिली. आई तर खात नाही आपण कोणाचं. हां, तू काम करतो, मी काम करतो, ते पोरगंही काम करून राहिलं. सांग बरं, माझ्या आईनं मरेपर्यंत काम केलं, कोणी रिकामं होतं काय? कोणी नव्हतं रिकामं. आता किती दिवस खाईन तो, खाऊ दे त्याला, त्याचं त्याचं देऊन टाक, एकदाचं देऊन टाक. हां, ऐक तू माझ्या खेपीनं, या खेपीनं माहिती तू एवढं ऐक. हां, त्याला काय पाहिजे काय नाही घेऊ दे त्याला. मग आपण करू ना, मी तुला अजून सारं घेऊन देतो, तू काळजी नको करू ना, मी आणून देतो ना तुला, सारं आणून देतो, तुला पाहिजे ते आणून देतो मी. आज तू फक्त माझी ऐक एवढं. काशीनाथ, हां ते बरोबर बोलून राहिली. चल तू चल बरं बाहेर बाई, चलो बाई, चल शांत, चल बरं बाहेर, ते बसले वाट पाहून राहिले. हां, ते याच्यातलं तिला काहीच नको देऊ, त्या केलं नाही हे बरोबर आहे तुझ्या. हां, एखाद्या माणसापेक्षा जास्त काम केलं त्या मला दिसते बापा. मी तुला म्हणतच नाही ना, म्हणतच नाही बाई मी तुले, तुलाही गुणाची पोरगी आहे. मी म्हणतच नाही ना तुला की तू यातलं दे म्हणून. मला तर मनच नाही आहे त्याले. हां, मला तर वाटतं त्याला लात मारून हाकलून द्यावं घरातून, मला तर त्याला काहीच द्यायचं नाही आहे. पण आता हे सारं म्हणून राहिले म्हणून मी त्याला देऊन राहिलो, देऊन राहिलो तर तू असं नको समजू मी की त्याच्या नावानं थोडी करून राहिलो. हां, मी त्याला देतच नाही, बांधू दे ना त्याला, घेऊ दे जरासे टोले घेऊ दे, पाहू तर दे काय करते काय नाही. हां, कुठं ठेवते बायकोले, पोराले कुठं ठेवते, हातापाय दम नाही का त्याच्या, दम नाही गे. एक बाई एवढं करू शकते, तो माणूस असून काऊन नाही करू शकत? करतील ते नवरा बायको दोघं जण कष्ट करतील, हा बांधतील त्याच्यासाठी. एक खोली देऊन टाकते त्याला, ते मायवाली खोली मी त्याला देऊन टाकतो. हां, आणि ते मागचं अंगण देतो मी त्याला. तू काळजी नको करू, मी बरोबर करतो. हां, चल बाहेर चल बरं, चल शांता, काशीनाथ चल रे. ऐकूच नका ना तुम्ही दोघे, माही ऐकू नका, काहीच नका ऐकू, करा तुम्ही भांडणं करा. हां, मग काय करायचं आहे करा, मी चाललो, मी वावरात जातो, ते बैल गेलो उपाशी, मी पाणी गिनी पाजा लागते, इथं थांबून काही माझ्या फायदाच नाही आहे ना. हां, चाललो मी वावरात चाललो.
काशीनाथ थांब रे. हा, असं हे नको करू, थांब जरासं. हा, ऐक ना, त्याचं ऐक, तिचं ऐक, बरोबर नाही का रे तिचं? बरोबर आहे तिचं, मी तिच्याच बाजूने आहे. बाई चालू, बरोबर आहे तिचं. तू जरासं चुपचाप राह बरं. आता ते मोठे माणसं ठरवतील काय ठरवतील ते, कोणीच काही बोलू नका आता, चुपचाप राहा जरासं आता. चला बरं.
बुड्याला विचारू का? हां, याला माहीत असते सर, सांगा ना काय हुडहुडच करते बुडा, तो उभंही नाही करत मला. विचारून पाहू का याला? हां, जे ऐकलं ते मग खरं आहे का कसं काय, म्हणजे काय चालू आहे म्हणून यालाच विचारतो, थांबा आता. राम राम, राम राम हो, राम राम भाऊ, राम राम, राम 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 राम. काय सुरू आहे, काय गोष्टी गिष्टी सुरू आहे आज? म्हणजे दिसले तुम्ही मला, मी चाललो होतो वावरात म्हणून थांबलो. ते काल मी ऐकलं जरासं. हां बरं, मग काय खरं आहे का ते? ते कोणते माणसं आले होते म्हणते, हां जनगणनावाले कोणी आले होते आणि ते आबाजीच्या घरी गेले होते म्हणते, ते कागद गिगद सापडले म्हणते वावराचे त्याच्याजवळ, बरोबर आहे का? हां, का मी मला असं समजलं बा असं मला.
तो हा बाजिंदा आला विचारायला. हां बरोबर ते ना, कुठं काय सुरू असलं की असं कुत्र्यासारखं वास काढत काढत येते. हां आपल्याला बरोबर तर त्याला माहीत आहे, सांगते ना आपल्याला, याला माहीत असेल म्हणून. हां आला विचारायला काय सुरू आहे आणि काय नाही म्हणून. भल्ली ज्याला पंचायत आहे ना, भल्लीच पंचायत आहे याला. काहून तुझ्या घरी नाही आले काय? तुझी जनगणना राहिली का करायची? आमची झाली, साऱ्या गावाची जनगणना झाली, तुझी नाही झाली काय? तुझ्या घरी आलेच नाही वाटते. असं म्हणजे ते खरंच जनगणनावाले होते काय ते? मी आता ऐकलं बा का ते कोणी भामटे होते म्हणते. म्हणजे प्रकाशनं काहीतरी केलं म्हणते, कागदाचे वावराचे कागद गिगद सापडले म्हणते त्याच्याजवळ, कसं काय म्हणजे. मी म्हटलं तुम्हाला माहीत असेल बा म्हणून आलो मी तुमच्याजवळ विचारायला. आज काय त्याच्या घरी मीटिंग आहे काय वाटणीची? मी ऐकलं असं की वाटणीची मीटिंग गिटिंग आहे म्हणून. तुम्ही गेले नाही मग? तुम्हाला नाही बोलावलं काय? वाटणीची मीटिंग आहे त्याच्या घरची. गाव जेवण आहे का तिथं? हां गाव जेवण पंगत आहे का तिथं? का भंडारा आहे तिथं? का लग्न आहे कोणाचं? तुम्हाला नाही बोलावलं काय म्हणते. मी काय म्हणून राहिलो, इथं एवढा टाइमपास केल्यापेक्षा, आम्हाला विचारल्यापेक्षा, आम्हाला माहिती आहे त्याच्या घरातलं, आम्ही गेलोही नाही कोणाला विचारायला, आम्ही आपलं बसला इथं. जा ना तू, हां तिथं मीटिंग सुरू आहे, जाय बरं. तुला काही सांगितलं समजलं तर मग सांग मग आम्हाला येऊन. हां जातं काय जा ना, तुझ्याजवळ टाईम आहे काही. तसंही तू निरा ट्रॅक्टर घेऊन इकडे तिकडे हिंडतच राहतं, काय करतो तू वावरात? सांग मला, वावरात तू काही उपयोगच नाही, नाही गेलेलाच बरं तू वावरात. जा ना तू, जाय तिथं काय सुरू आहे काय नाही, जाय पाहून ये बरं. बात जाईन बात आहे, हां धावत जाईन धावत ये. सांगायला ये बरं आम्हाला तिथं काय सुरू आहे तर. बोटगा लेखाचं पैसा सारखं बोलत नाही. मला माहीत होतं सांगणार नाही म्हणून. एवढ्या एवढ्या यानं सांगणार आहे का तुम्हाला? मला माहीत होतं सांगणारच नाही म्हणून. माहीतच नाही, सारं माहीत असते, सांगत नाही का पुढे मला. हां अजून मलाच म्हणून राहिलं, सारखं बोलून राहिलो, सारखं बोलायला काय होऊन राहिलं काय? सारखं बोलताच येत नाही. कांताबाईला नक्की माहीत असेल. कांताबाईला विचारू काय? कांताबाई कुठं चालले?
चालली होती, जरासं काम होतं मला.
असं काम आहे म्हणते, आबाच्या घरी चालली आहे, मला माहीत आहे ना. हां ते निरा ते प्रकाशची लक्ष्मी दुकानातच बसली असते ना हिच्यावाल्या. हां तिथं चालली आहे. कांताबाई प्रकाशच्या घरी चालली काय? तिकडे काय आज वाटण्या गिटण्या आहे म्हणते. हां तिकडे चालले काय?
सांग भेटलं बाबा. हा निरा मांजरीसारखं आडवा आडवाच जात राहते, कुठेही पाहिलं तर निरा ह्याच्या ह्याच गोष्टी असते. हा ते आली होती, पोरगी आली होती आणि ते पोरगी आलं होतं, प्रकाश आला होता काल. आता हे नाही आहे घरी, हा त्याचं काम आहे तर ते गेले बाजारात गेले, ते तिकडे गेले, बाबू गेला, दोघेच बापले का गेले. मी मला म्हणे मग तुम्ही या म्हणे, हा तू येच म्हणे, ते पोरगी आलं होतं. चालली मग मी आता जराशी पाहतो ना काय काय नाही, जाऊन पाहतो जराशी.
असं असं तुम्हाला बोलावलं. बरोबर आहे ना. आता प्रकाशची मावशी म्हटल्यावर आता तुम्हाला तर जाच लागेल नाही? त्यांना बोलावलंच असेल ना, त्याच्या बाजूने पाहिजेच ना कोणी ना कोणी. कारण मी काय म्हणून राहिलो, जा ना कांता संग मग तू. हां आता कांता आहे तुझ्या संग, जा तिच्या मागं मागं. हां असं तडफड तडफड काय करून राहिलं कांता? मी काय म्हणून राहिलो, याला घेऊन जाय बरं तुझ्या संग. हां याचा जीवला तडफड तडफड करून राहिला, याला आज पाणी धकणार नाही ना अन्न गोड लागणार नाही, याला घेऊन जा बरं. याला गेला गेला जीव घेऊ असं तडफडून भटकत राहील त्याचा आत्मा इकडे तिकडे, वाटणीचं काय झालं, वाटणीचं काय झालं, घेऊन जा बरं याला. काम राहिले तिकडे. हां वावरात चाललो होतो मी, तुम्ही दिसले म्हणून थांबलो, आता येणं रामराम केला म्हणून थांबलो मी. मी काय जातो त्याच्या संग? हां मी नाही जात कुठं घेतो, मला नाही पाहिलं कोणाचं काय सुरू आहे आणि काय नाही, मला काय करावं लागते.
चल बाबा काय यायचं बाबा, हा मला थांबायला टाईम आहे काय? मी दुकान राहिलं, सारं राहिलं, घरातले कामं राहिले मी, पण मी जाऊन पाहतो काय सुरू आहे काय नाही तर. काय बोलावलं होतं मला.
हो येतो मी संध्याकाळी येतो, वावरातून येता येता. दुकान उघडा ना तुम्ही संध्याकाळी, येतोच मग मी.
बापा याच्यावर नांदी लागायला पुरते काय? संध्याकाळी येतो म्हणते.
नाही रे.
जराशी काकडी गिकडी काढून ठेवायचा, काकडी काढजा, गाजर आहे काय गाजर मोजून ठेवायचा. येतो ना मग मी संध्याकाळी. हां भाजी घेऊन जातो मग.
एवढा बाजिंदा आहे ना हा, हा जसं की भाजी घ्यायला येऊन राहिलं बा असं दाखवून राहिलं. मला माहिती आहे ना कायच्यासाठी येऊन राहिला तर. हा काकडी नाही माझ्याजवळ, काकडी नाही गांजरही नाहीये. आता उन्हाळ्याचे काय काकडी आणि गांजर? हा अन्न नाही होत नाही.
बरं नसन तर नसन, लिंबू गिंबू, हां पालक गिलक टमाटे गिमाटे, टमाटे तर आहेच ना तुमच्याजवळ, टमाटे तर असते तुमचं वावरच टमाट्याचं आहे. हां मला माझ्यासाठी भाजी काढून ठेवायचा, येतो मी संध्याकाळी.
अरे बापा, हा इथे थांबायला नाही पुरत. किती उशीर केला बापा, किती वेळ खुर्ची वाट पाहून राहिली मी. का हो एवढा उशीर केला? हा सारी येऊन बसले ना, मी इथंच उभी आहे किती वेळ खुर्ची. म्हटलं येते की नाही बापा? हा मला कायलाच बोलावं लागत होतं बिचारे, सांग बरं नाही वाटत ना. का कोण कोण आहे? हा मला कायला बोलावलं हो? तुम्ही घ्या ना करून बापा. हा जा तुम्ही, मला कायला बोलावलं होते? हो ते शांता काकू आहे ना, मी शांता काकूचं नाव ऐकलं बरोबर. मी यायला म्हटलं कांता मावशीला बोलावं म्हटलं, कांता मावशी पाहिजे म्हटलं आपल्याला. हा सांगा आता आमच्याकडून पाहिजे नाही कोणी बोलायला, दोन माणसं आम्ही किती बोलू, आमचं ऐकणार का हे? हा ते आबाजी तर बिलकुल नाही ऐकून राहिले. हा तुम्हाला तर माहिती आहे बुडा कसं आहे म्हणून, तर तुम्ही बोला आता जरासं, मी तुम्हाला सांगितलं ना तसं तसं बोला बरोबर जरासं का आता. हा तुम्हाला तर सारं माहिती आहे आता. हा घरातलं कसं काय, तुम्ही एक एक गोष्ट काढा आता. असं शांताबाई आली नाही मग झालंच हो, झाली ते वाटणी मग. हा सारं ठरवलं ते ना, शांताबाईला बोलावलं म्हणजे मग ते आता बोलायची गरजच नाही. सांगा आता तिच्या संग, तिच्या समोर मी बोलू शकतो काय, मला बोलू देतील का हे? हा माहिती चालते का तिथं शांत असल्यावर? माहित नाही का बुड्याची प्रिय व्यक्ती आहे ते शांताबाई म्हणजे. हा पोरगी होय बुड्याची ते. बापा शांताबाईचा शब्द प्रमाण आहे, शांताबाई जे म्हणून तेच होईल तुमच्या घरात. पहा तुम्ही आता. नाही ते मला काही माहित नाही बापा. हा तुम्हाला बोला लागन म्हणजे बोला लागन, मग तुम्हाला कायच्यासाठी बोलावलं मग? हा मावशी आहे ना तुम्ही, मावशी आहे ना प्रकाशची, बोला तुम्ही, तुम्हाला सारं माहिती आहे तुमच्या बहिणीचं काय होतं काय नाही, सोनं नाणं भांडे कुंडे. हा ते तर देऊन नाही राहिली ना, ते घरे देत नाही म्हणते, ते खोले देत नाही म्हणते, म्या बांधल्या म्हणते, काहीच देत नाही म्हणते मी. हा ते तर कालपासून तेच बोंबलून राहिली, ते खोलीतून निघून नाही राहिली. सारे भांडे गिंडे वाकाय गिकाय सारं तिने त्या रंधावनात भरून ठेवलं. हा कशी पाय टाकते तर पाहतो म्हणजे मी पायटी ऐकलं ना तिचं दोघं नवरा बायकोचं भांडण सुरू होतं ना. हा ते म्हणते ते दादा म्हणते देऊन टाकते, ते नाही म्हणून राहिली, देऊन नाही राहिली, ते सारं माहिती म्हणते मॅच घेतलं म्हणते. हा त्याच्या नावं घेऊन नाही तर काय झालं म्हणते, भांड्यावर नावं नाही तर पण मॅच घेतले म्हणते. आता माझ्या सासूचे भांडे नसतीलच काय, सारं तिचंच आहे काय? हा तुम्हाला तर माहित असेल काय होतं आणि काय नाही म्हणून, म्हणून तुम्हाला बोलावलं. बोला बरं जरासं, बोला बापा, आमच्याकडून पाहिजे ना कोणतरी, काही काय आम्हाला काही काय गल्लीवर झोपता काय? हा चूल देत नाही म्हणते, रंधावून देत नाही म्हणते, ते खोली देत नाही म्हणते, बांधली होई संडास बाथरूमही देत नाही म्हणते, म्या बांधलं म्हणते, तिचं ती बांधत बांधन म्हणते, काय रस्त्यावर बसू की मी? सांगा आता. हा बोला तुम्ही आता माझ्याकडून बोला तुम्ही जरासं. नाही सांग बाप्पा, बनवतच ना बिचारे, तिला काय सांगू आता, गरिबीच होती ना तिची. हा गरिबीच होती सांगा, माझ्यापेक्षा लय मोठी आहे ते. हा मोठ्या बाबाची पोरगी होती माया, तशी तर चुलत बहिणी बहिणीच आहे आम्ही. हा तिनंच तर माझ्या लग्न गिगन तिनंच ठरवलं ना, ती तिच्या पुढाकारानं लग्न झालं माया. मग सांगा आता तिची गरिबीच होती ना, तिच्या घरी काही नव्हतं जास्त. आता तिला काय सांगू आता. मावशी मी काय म्हणून राहिले, ते भांड्या गिंड्याचं मी पाहतो अशी कशी देत नाही बरोबर, एक एक भांडं मी घेतो तिच्याजवळ, अर्धे तिचे आणि अर्धे माई. हा ते मी सारं मोजतो बरोबर, ताट 12 असते तर 6 तिचे आणि 6 माई, मी ते सगळं करतो, तुम्ही त्याची नका काळजी करू. घेतल्याशिवाय राहतो का मी, एक एक भांडं घेतो मी सारं बरोबर. हां आम्हाला 3 माणसाला जेवढं पाहिजे तेवढं सगळं घेतो मी तिच्याकडून, अशी कशी देत नाही पाहतो, वाकया बोंद्रे गिंद्रे सारं घेतो बरोबर.
फक्त तुम्ही ना ते सोन्याची गोष्ट काढा. हां, तर तुम्हाला माहीत असेल ना, माझ्या सासूजवळ काही नसेल का बाबा? एखादी पोतगीत, हां, कानातले गिनातले बिर्या गिर्या असतेच ना, अंगठ्या गिंगठ्या माझ्या सासऱ्याच्या, चांदी गिंदी काही तर असं. हां, नाहीच म्हणते ना ते, काहीच नाही म्हणते, नव्हतंच म्हणते. आणि तो बुडगे तेच म्हणते, काहीच नव्हतं म्हणते. हां, माझ्या सासऱ्याचे तुम्हाला बिचारे लयच म्हणजे नवलच वाटून राहिलं माझ्या. हां, निरा पोरगं पोरगं पोरगं, एकच पोरगं आहे का त्याले, दुसरं नाहीच आहे काय सांग आता. हां, तर तेवढं जरासं फक्त त्या तेवढी सोन्या गिन्याची गोष्ट काढ जा, बरोबर आहे? माझ्या बाजूनं बोल जरासं, मी बोलन पहिले, हां, मग त्याच्यावर तुम्ही बरोबर तुमच्या बाजूनं बोल जा मग. मी ना अहो ये ना अंदर, तुला बोलावून राहिले ना. हे तर कांता दिसून राहिली, कांता आली का? कांताला बोलावलं काही काय बोलून राहिलं बाबा? सांग आता, हे मला विचारूनच काय आली म्हणून. नाही, कांता का हो वावरात चालली का हो? नाही नाही हो, वावरात नाही चालली हो मी. पण पाय आता हिनं बिचारे मला बोलावलं, म्हणे मग की याच म्हणे तुम्ही. आणि तो प्रकाश आला होता ना, मावशी तू येच म्हणे, मग आली बाई मी. असं हां, तुला बोलावलं बरोबर आहे ना, इथं जवळ बसली असते ना दिवसभर. हां, तुला तर बोलावलंच. बरं ये ना मग. हां ये हो, मी ना चालू, ये ना अंदर ये ना. मावशी चला मग. हां, पाहिजा फक्त हां. आता मी बरोबर बोलतो, तुम्ही फक्त तेवढं गोष्ट काढजा तेवढी. हां, बरोबर तिला सांगा असं काय होतं आणि काय नाही, बरोबर सांगा तुम्ही आता. चल बाबा, काय बोलावं लागतं काय नाही पाहतो माहिती. आता हिला काय बोलावं लागत होतं? हां, भांडणं कमी करायचे का वाढवायचे? हिला काय बोलावं लागत होतं?